shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीला या वस्तूचे दान करा, जीवनात सुखसमृद्धी नांदेल. महाशिवरात्रीचे व्रत भगवान शंकराच्या उपासनेसाठी अतिशय शुभ मानले जाते. मान्यतेनुसार या विशेष दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती विवाहाच्या पवित्र बंधनात बांधले गेले. असे मानले जाते की दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि सर्व प्रकारचे रोग व दोष दूर होतात. पंचांगानुसार यावर्षी महाशिवरात्री व्रत 8 मार्च 2024 रोजी शुक्रवारी या दिवशी उत्साहाने साजरा केला जाईल. या विशेष दिवशी पूजेसोबतच दान केल्यानेही लाभ होतो. चला जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या वस्तूचे दान केल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते. महाशिवरात्रीला या गोष्टी दान करा. महाशिवरात्रीच्या दिवशी दुग्धजन्य पदार्थ जसे की चीज, ताक किंवा खीर इत्यादींचे दान केल्याने विशेष लाभ होतो असे शास्त्रात सांगितले आहे. हे देखील महत्त्वाचे आहे, कारण भगवान शिवाला दूध खूप आवडते. असे केल्याने महादेवाची कृपा प्राप्त होते. शिवरात्रीच्या दिवशी शिवालयात अन्न, वस्त्र किंवा पैसा दान करा. यासोबतच तुम्ही या वस्तू कोणत्याही गरजू व्यक्तीला दान करू शकता. यामुळे जीवनात सुखसमृद्धी येते आणि मन शांत राहते. ज्योतिषशास्त्र सांगते की महाशिवरात्रीच्या दिवशी तीळ दान केल्याने पितृदोष दूर होतो आणि त्यामुळे जीवनात येणाऱ्या समस्याही दूर होतात. तसेच सर्व प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार चांदीचे शिवलिंग मंदिरात दान करावे असे शास्त्रात सांगितले आहे. हा उपाय केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व सिद्धी प्राप्त होतात. शास्त्रामध्ये अन्नधान्याचे दान देखील खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, डाळी इत्यादी अन्नधान्याचे दान करावे. असे केल्याने घरात कधीही धान्याची कमतरता भासत नाही आणि जीवनात सुखसमृद्धी येते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.